पुराव्याचे किती प्रकार असतात? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. दिवाणी किंवा फौजदारी केसेसमध्ये पुराव्याचे दोन प्रकार असतात. एक तोंडी स्वरूपातील पुरावा व एक लेखी स्वरूपातील पुरावा. तोंडी स्वरूपातील पुरावा म्हणजेच आपण स्वतःला किंवा साक्षीदारांना साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये जाऊन किंवा जबाब देऊन तो पुरावा देऊ शकतो किंवा साक्षीदारांचे जबाब दिल्यानंतर विरुद्ध पक्षकार त्या साक्षीदाराचा उलट तपास घेतात. दुसरा प्रकार म्हणजे लेखी पुरावा, ज्यामध्ये कागदोपत्री पुरावा येतो, इलेक्ट्रॉनिक पुरावा येतो. आपण कागदपत्रे दाखल करू शकतो, तसेच पेनड्राईव्हद्वारे किंवा डी व्ही डीद्वारे पुरावा माननीय न्यायालयामध्ये सादर करू शकतो. जो पुरावा कागदोपत्री पुरावा आहे त्यातील सार्वजनिक कागदपत्रे ही साक्षीदार बोलवून सिद्ध करण्याची आवश्यकता नसते. उदाहरणार्थ सातबाराचे उतारे, फेरफार उतारे, घरजागेचे उतारे. परंतु जे खाजगी कागदपत्र असतात, उदाहरणार्थ स्वतःची खरेदी खते, करारपत्रे, तर त्यावरील साक्षीदारांचे देणार घेणाऱ्यांचे जबाब नोंदवावे लागतात.